पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या आणि परवा महाराष्ट्र तसंच केरळ आणि आंध्र प्रदेशच्या दौऱ्यावर आहेत. उद्या म्हणजेच 1 मे रोजी पंतप्रधान सकाळी 10:30 वाजता मुंबईत वेव्ज परिषदेचं उद्घाटन करतील. यावेळी पंतप्रधान क्रिएटोस्पेअर या विशेष दालनाला भेट देऊन विविध क्षेत्रातल्या क्रिएटर्स म्हणजेच सर्जकांशी संवाद साधतील. गेले वर्षभर वेव्ज अंतर्गत सुरू असलेल्या विविध स्पर्धांमधून या सर्वांची निवड करण्यात आली आहे. त्यानंतर पंतप्रधान भारत पॅव्हेलियनलाही भेट देणार आहेत. 2 मे रोजी पंतप्रधान केरळ इथं विंजिंजम आंतरराष्ट्रीय बहुउद्देशीय बंदराचं लोकार्पण करतील. सुमारे 8,900 कोटी रुपये खर्चून हे बंदर विकसित करण्यात आलं आहे. त्यानंतर आंध्र प्रदेश इथं पंतप्रधान 58,000 कोटी रुपयांच्या विविध पायाभूत सुविधा विकास प्रकल्पांचं लोकार्पण आणि उद्घाटन करतील.